सोबत होणार लढत. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आदिती पाटील आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोकमाता देवी अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशाचा दौरा करणार आहेत. सकाळी सव्वा अकराच्या सुमारास ते भोपाळमध्ये लोकमाता देवी अहिल्याबाई महिला सशक्तीकरण महासंमेलनात सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात दोन लाख महिला सहभागी होण्याची अपेक्षा आहे. याशिवाय त्यांच्या हस्ते भोपाळमध्ये विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यात येणार असून ते सार्वजनिक कार्यक्रमालाही संबोधित करणार आहेत. दतिया आणि सतना विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात येणार आहे. लोकमाता देवी अहिल्याबाई महिला सशक्तीकरण महासंमेलनात लोकमाता देवी अहिल्याबाई यांच्या स्मरणार्थ काढण्यात आलेल्या टपाल तिकिटाचं आणि विशेष नाण्याचंही ते प्रकाशन करतील. तीनशे रुपयांच्या नाण्यावर अहिल्याबाई होळकर यांचं चित्र असेल. आदिवासी लोककला आणि पारंपरिक कलांमधील योगदानाबद्दल महिला कलाकाराला पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्रीय देवी अहिल्याबाई पुरस्कारही प्रदान करण्यात येणार आहेत. उज्जैनमध्ये क्षिप्रा नदीच्या काठावर भरणाऱ्या